हॅलो मित्रांनो, सकाळचे 10 वाजलेले आहे मित्रांनो. आज आपण मोटर आणण्यासाठी निघलो आहे घरून. आज आपण या नेवासा फाटा येथे मोटर आणण्यासाठी निघालोय. आपण चार्जर आणखीन घेतलंय. मित्रांनो, आता आपण गाडी चालू केली आहे आणि आता आपण निघू. मित्रांनो, आपण पाहू शकतो, आपण आहे ना काट्या कुट्यातून चाललोय रानातून मोटर आणण्यासाठी. मोटर आपल्याला वाटलं दुकानात आहे, पण ती मळ्यात आहे. तिथून आता आपल्याला जायचं आहे इथे. तिथे समोर आपल्याला आहे ना सागाच्या बागात जायचं आहे. आता आपण बिगर रस्त्याने कसं पण जाऊ, रस्ता नाही इथे. मोटर वाढण्याचं काम चालू आहे. गाडी आत घालायला जागा पण नाही आहे. हा सागाचा बाग आहे. या बागामध्ये मोटर आहे. आता आपण आहे ना बागात जाऊ. मित्रांनो, आपण फायनली सागाच्या बागामध्ये आलेलो आहे. इथं मोटर काढण्याचं काम चालू आहे. गाडी लोडिंग झालेली आहे. आता आपण इथून निघू. मित्रांनो, आपण फायनली रोडवरती पोहोचलेलो आहोत. आता आपण जाऊया घरी.